नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुभाष पवार. आज आपण भारतीय राज्यव्यवस्था म्हणजेच इंडियन POLITY या विषयाचा अभ्यासक्रम पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षा, संयुक्त पूर्व व मुख्य परीक्षा यांचा अभ्यासक्रम काय आहे हे पूर्णपणे लक्षात येणार आहे. बघा, हा जो अभ्यासक्रम आहे तो मी एकूण 10 घटकांमध्ये डिवाइड केलेला आहे. ते 10 घटक कोणते आहेत हे आपण पाहायला सुरुवात करून देऊयात. बघा, सगळ्यात पहिली नोट तुम्हाला काय सांगत आहे, भारतीय राज्यव्यवस्था विषयाचा अभ्यास करताना करंट अफेअरचा अभ्यास स्वतंत्र करण्याची गरज नाही, कारण आपण तो टॉपिक पाहतानाच त्याच्या बाबतीत जेवढ्या काही चालू घडामोडी आहेत त्या सगळ्या पाहणार आहोत. ठीक आहे. आता पहिला घटक जो मी बनवलेला आहे, पहिल्या घटकामध्ये काय काय कव्हर करायचं आहे आपल्याला, जे की परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा, पहिला घटक आपण मूलभूत संकल्पना पाहणार आहोत. पहिल्या घटकामध्ये मूलभूत संकल्पना, जसं की लोकशाही म्हणजे काय, न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे काय, न्याय प्रविष्ट असणं म्हणजे काय, गणराज्य काय असतं, संसदीय शासन व्यवस्था काय असते, अशा प्रकारच्या संकल्पना ज्या आहेत त्या आपण काय करणार आहोत, विषयाला सुरुवात करतानाच पाहणार आहोत. त्याच्यामध्येच राज्यघटना म्हणजे काय इथपासून आपली सुरुवात असणार आहे. दुसरा घटक त्याच्यात पाहणार आपण घटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्याच्यानंतर घटनेची निर्मिती आणि घटनेची वैशिष्ट्य आणि घटनेचा सरनामा. जो घटक एक ज्याला मी बनवलेला आहे त्याच्यामध्ये एवढे आपल्याला सब पॉईंट्स पाहायचे आहेत. क्लॅरिटी सगळ्यांना? आता दुसरा घटक जो पाहणार आहोत, या दुसऱ्या घटकामध्ये भारतीय राज्यघटनेमधले सगळे भाग पाहणार आहोत. ते भाग पाहत असताना आपल्याला काय बघायचंय, कोणता भाग कोणत्या कलमापाशी सुरू होतो, कोणत्या कलमापाशी संपतो आणि त्या भागाचं नाव काय आहे, असे सगळे भाग बघून घेणार. त्याच्यानंतरच घटनेमधले सगळे परिशिष्ट बघणार, त्या परिशिष्टांमध्ये असलेल्या महत्त्वाच्या तरतुदी बघणार आणि त्या परिशिष्टांमध्ये आत्तापर्यंत झालेल्या घटनादुरुस्त्यासुद्धा आपण बघणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र, त्याचसोबत स्वातंत्र्यानंतर राज्यांच्या निर्मितीचा क्रम कसा आहे, त्याच्या संबंधित काही आयोग स्थापन केले होते का, काही समित्या स्थापन केल्या होत्या का, एखादं नवीन राज्य नेमकं कसं निर्माण केलं जातं, कोण निर्माण करतं, या सगळ्या बाबी तुम्हाला इथे बघायला मिळणार. आणि त्याच्यानंतर नागरिकत्व, भारतीय राज्यघटनेचा भाग दुसरा, ज्याच्यामध्ये कलम 5 ते 11 त्याचसोबत आपण भारतीय नागरिकत्व अधिनियम 1955 लेटेस्ट 2019मध्ये झालेल्या दुरुस्तीसह ते सगळं आपण पाहणार आहोत. चला, तिसरा घटक ज्याच्यामध्ये आपल्याला मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत कर्तव्य पाहायची आहेत. कारण काही प्रश्न असे असतात, एक वाक्य मूलभूत हक्कामधलं असतं, एक वाक्य मार्गदर्शक तत्वामधलं आणि एक वाक्य कर्तव्यांमधलं, तर याचा अभ्याससुद्धा आपल्याला एकत्रित करता येतो. क्लिअर? चौथा जो आपण टॉपिक पाहणार आहोत तो म्हणजे की शासन व्यवस्था. बघा, शासन व्यवस्था हा जो घटक आहे तो आपल्या विषयाचा कणा आहे, आपल्या विषयाचा आत्मा आहे. कारण याच्यामध्ये केंद्रीय शासन व्यवस्था, घटक राज्यामधली शासन व्यवस्था, त्याचसोबत केंद्रशासित प्रदेशामधली सुद्धा शासन व्यवस्था आपण पाहणार आहोत. क्लॅरिटी? त्याचसोबत अनुसूचित क्षेत्र आणि आदिवासी क्षेत्र यांचं प्रशासन सुद्धा आपण इथे पाहणार आहोत, यांचं शासन सुद्धा पाहणार आहोत. आता थोडंसं डीप जाऊन मी तुम्हाला संघ राज्य शासन व्यवस्थेमध्ये काय पाहणार आहोत, घटक राज्य शासन व्यवस्थेमध्ये काय पाहणार आहोत, त्याचसोबत केंद्रशासित प्रदेशांमध्ये आपण काय काय पाहणार आहोत याची सगळी डिटेल माहिती इथे दिलेली आहे. जसं की संघराज्य किंवा केंद्रीय शासन व्यवस्था, त्याच्यामध्ये महत्त्वाचं संघराज्य संकल्पना काय आहे ते आपण पाहणार आहोत. नंतर केंद्राचं कार्यकारी मंडळ हेच पाहत असताना आपल्याला राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि महान्यायवादी हे पाहायचे आहेत. कायदेमंडळ पाहताना म्हणजे संसद पाहताना संसदेची रचना कशी आहे, लोकसभेची रचना कशी आहे, राज्यसभेची कशी आहे, पीठासीन अधिकारी काय काम करतात, कसं काम करतात, त्यांची निवड कशी होते, सभागृहाच्या कामकाजाची साधनं काय आहेत, विधेयक म्हणजे बिल्स कसे पास होतात, म्हणजेच कायदा कसा बनतो, बजेट कसं मांडलं जातं, बजेट पास कसं होतं, या सगळ्या बाबी आपल्याला इथे बघायला मिळतील. आणि कॅग हे आपण सगळं इथे पाहणार आहोत केंद्रीय शासन व्यवस्थेमध्ये. आणि मग सेम घटक राज्यामधल्या शासन व्यवस्थेमध्ये काय पाहणार, घटक राज्याचं कार्यकारी मंडळ ज्याच्यामध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री, नंतर त्यांचं मंत्रिमंडळ आणि राज्याचा महाधिवक्ता, राज्यामधलं विधिमंडळ, मग विधानसभा, विधान परिषद. इथेच तुम्हाला पाहायला मिळणार की विधानसभेची निर्मिती कोण करतं, विधान परिषदेची कोण करतं, विधान परिषद निर्माण करायची किंवा नष्ट करायची आहे ती कशी होते, अधिकार कोणाला आहे, या सगळ्या तरतुदी तुम्हाला इथे बघायला मिळतात. क्लिअर? आणि त्याच्यानंतर राज्यांसाठीच्या विशेष तरतुदीसुद्धा आपण इथे बघणार आहोत, जो की भारतीय राज्यघटनेचा भाग 21 मध्ये दिलेल्या आहेत. क्लॅरिटी? आणि मग केंद्रशासित प्रदेश बघताना त्यांच्या निर्मितीची कारणं काय आहेत, त्यांचं प्रशासन कसं चालतं आणि राष्ट्रपतींचे काही केंद्रशासित प्रदेशांच्या बाबतीत विशेष अधिकार आहेत का ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाचवा घटक बघणार आहोत तो म्हणजे की केंद्र राज्य संबंध, आंतरराज्य संबंध आणि आणीबाणी हेच पाहत असताना केंद्र राज्य संबंधाशी संबंधित असलेले वेगवेगळे आयोगसुद्धा आपण पाहणार आहोत. चला, 6 नंबरचा जो घटक आहे तो म्हणजे की न्यायव्यवस्था. या न्यायव्यवस्थेमध्ये काय काय पाहणार आपण? सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय. त्याचसोबत न्यायालय निर्णय देत असताना न्यायालयाने मांडलेल्या ज्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत, डॉक्ट्रिन्स आहेत, त्यासुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि न्यायाधिकरणं, न्यायदानाचं काम करण्यासाठीच न्यायालयासारखी व्यवस्था आहे ज्याला आपण न्यायाधिकरणं म्हणत असतो. जसं की केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण, राज्य प्रशासकीय न्यायाधिकरण, त्याच्यानंतर जे काही इतर न्यायाधिकरणं आहेत यांचा अभ्यास आपण इथे करणार आहोत. जसं की बघा, केंद्रीय प्रशासकीय लवाद, राज्य प्रशासकीय लवाद आणि इतर लवाद. सातवा जो घटक बघणार आहोत, महत्त्वाचे आयोग. त्याच्यामध्ये घटनात्मक आयोग, बिगर घटनात्मक आयोग. एवढ्यावरतीच न थांबता बिगर घटनात्मक आयोगामध्ये वैधानिक आयोग, एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल आयोग यांचा सुद्धा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत, जेणेकरून या कोणत्याही घटकावरती कशाही स्वरूपाचा प्रश्न विचारू द्या, आपल्याला तो जमलाच पाहिजे. आणि मी इथे मग तुम्हाला काही घटनात्मक आयोग जे आपल्याला बघायचे आहेत ते इथे दिलेले आहेत. जसं की निवडणूक आयोग आहे, वित्त आयोग आहे, UPSC state public service commission आहे, GST council आहे, National Commission for SCs STs आणि बॅकवर्ड क्लासेस आहे, भाषिक अल्पसंख्याकासाठीचा अधिकारी आहे, कॅग आहे, महान्यायवादी आहे, राज्याचा महाधिवक्ता आहे. हे सगळं आपल्याला घटनात्मक आयोगामध्ये बघायचं आहे. आणि जे बिगर घटनात्मक आयोग आहेत त्या बिगर घटनात्मक आयोगामध्ये जर बघितलं महत्त्वाचे आयोग, नीती आयोग, लोकपाल आणि लोकायुक्त असेल, National Commission for Human Rights असेल, स्टेट ह्युमन राईट्स कमिशन असेल, नंतर अल्पसंख्याकासाठीचा आयोग असेल, महिलांसाठीचा आयोग असेल, माहिती आयोग असतील, हे आपण सगळं याच्यामध्ये बघणार आहोत. त्याच्यानंतर जो 8 नंबरचा घटक मी बनवलेला आहे तो म्हणजे की इतर बाबी, बऱ्याच बाबी एकत्रित करून तो बनवलेला आहे. त्याच्यामध्ये कार्यालयीन भाषा, काही वर्गासाठीच्या विशेष तरतुदी आणि महत्त्वाच्या घटनादुरुस्ती आपण इथे बघणार आहोत. 9 नंबरचा जो टॉपिक आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे कंबाईनच्या दृष्टीने. त्याच्यामध्ये तुम्ही बघा स्थानिक स्वराज्य संस्था, आणि मग स्थानिक स्वराज्य संस्था बघत असताना मी काय काय बघणार, एक त्यांचा इतिहास बघणार, केंद्र आणि राज्य यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दलच्या वेगवेगळ्या समित्या बघणार, 73 आणि 74वी घटनादुरुस्ती बघणार, महाराष्ट्रामधलं पंचायत राज बघणार आणि कटक मंडळांचा अभ्यास करणार. कटक मंडळ. आता डीपमध्ये जर आपण गेलो काय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्था बघताना ग्रामीण, शहरी आणि कटक मंडळ.
ग्रामीणमध्ये काय काय बघायचं आहे मला? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. क्लिअर? आणि शहरीमध्ये काय बघायचं आहे? नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका. हे आपल्याला सगळंपणे पूर्ण करायचं आहे. आणि 10वा जो घटक आहे तो इतका महत्त्वाचा नाही आहे, मात्र याच्यामध्ये कायम 1-2 प्रश्न विचारतातच, कारण हा राज्यसेवा मुख्य परीक्षेचा घटक आहे. मात्र याच्यावरती संयुक्त परीक्षेला सुद्धा प्रश्न विचारले गेले आहेत, कारण निवडणुका कायम चर्चेमधला भाग आहे. आणि मग हे बघत असताना आपल्याला राजकीय पक्ष, निवडणूक संबंधित वेगवेगळे कायदे, निवडणूक सुधारणा आणि निवडणूक प्रक्रिया हे पूर्ण करायचं आहे. बघा, संयुक्त पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा, त्यासोबत राज्यसेवा पूर्व परीक्षा यांचा अभ्यासक्रम हाच आहे. याच्या बाहेर जाऊन तुम्हाला काहीही करण्याची गरज पडणार नाही. आणि आतापर्यंत जो आपण अभ्यासक्रम बघितला तो पूर्ण करण्यासाठी आपण एक नवीन बॅच घेऊन येत आहे, जी की येणाऱ्या 10 जुलैपासून सुरू होत आहे. या बॅचमध्ये एकूण 60+ लेक्चर असणार आहेत. हा जो सिलेबस आहे आपण आत्ता बघितला, याच्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि संयुक्त पूर्व आणि मुख्य परीक्षा यांचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण होतो. तर तुम्ही ही बॅच जॉईन करण्यासाठी तुमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.